नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण अनेकदा विचार करतो की स्वामींची कृपा नेमकी कधी सुरू होते, कृपाचक्र म्हणजे काय असते, ते कसे चालते. आपल्याला चमत्कार, स्वप्न, अचानक बदल यांचे आकर्षण असते. पण स्वामींची कृपा ही चमत्कारावर चालत नाही, ती सूक्ष्म, शांत आणि अदृश्य मार्गाने चालते. त्यांचे कृपाचक्र म्हणजे जादू नसते, तर एक अदृश्य प्रक्रिया आहे ज्यामध्ये स्वामी आपली अडचण हलकी करतात, मनातील दोष काढतात, योग्य दिशा दाखवतात, चुकीची माणसे दूर करतात आणि योग्य मार्गावर नेण्यासाठी प्रसंगांचा वापर करतात. ही प्रक्रिया आपल्याला दिसत नाही, पण तिचा परिणाम आपले जीवन बदलतो. स्वामींची कृपा कुणावर आणि कशी होते हे आपण सांगू शकत नाही, पण या सर्वांमागे एक शांत प्रक्रिया चालू असते. आजच्या व्हिडिओमध्ये एका कथेतून जाणून घेऊया की स्वामींचे कृपाचक्र कसे काम करते. अनिकेत, अठ्ठावीस वर्षांचा तरुण. तीन महिने झाले होते. कामात सतत अपयश, नाते तुटलेले, घरात वादविवाद आणि मनामध्ये रिकामेपणा. तो रोज स्वामींच्या फोटोसमोर बसायचा आणि मनातून एकच प्रश्न की स्वामी, माझ्यासाठी काहीच का होत नाही? पण त्याला माहिती नव्हते की त्याच्यासाठी बरेच काही चालू होते. एक दिवस त्याला नवीन नोकरीची संधी मिळाली. मुलाखत चांगली झाली, ऑफर मिळणारच होती आणि शेवटच्या क्षणी ती जागाच बंद पडली. अनिकेत पुन्हा एकदा निराश झाला आणि म्हणाला की स्वामी, तुम्ही माझी वाटच अडवत आहात. खरे तर हीच पहिली खूण होती. त्या कंपनीबद्दल नंतर कळाले की ती पूर्णपणे कर्जबाजारी झालेली होती. हा स्वामींचा पहिला हस्तक्षेप होता. अयोग्य, अपायकारक, चुकीचा मार्ग ते आधीच थांबवतात. हा स्वामींच्या कृपाचक्राचा पहिला टप्पा होता. अनिकेतची नोकरीची संधी हातातून गेल्यानंतर त्याचे मन अचानक अस्थिर होऊ लागले होते. पूर्वी शांत असणारा मुलगा आता पाच मिनिटेसुद्धा स्थिर बसत नव्हता. रात्री झोप उडत होती. दिवसामध्ये मनात विचारांचा गोंधळ, कधी भीती, कधी रडू, तर कधी चिडचिड. त्याला वाटत होते की माझे मन एवढे का बिघडते आहे? मी प्रार्थना करत आहे तरी शांतता का येत नाही? पण ही अवस्था कमजोरी नव्हती. अनिकेतच्या मनामध्ये अनेक वर्षांची निराशा, ताण, चुकीच्या नात्यांचे परिणाम आणि स्वतःबद्दलचा नकारात्मक दृष्टिकोन जमा झाला होता. स्वामी त्याच्या मनामधून ही नकारात्मकता हळूहळू बाहेर काढत होते. प्रत्यक्षात अनिकेतचे मन हलके आणि स्वच्छ होत होते. ही पायरी जरी कठीण असली तरी याच काळामध्ये स्वामी मनाला नव्या सुरुवातीसाठी तयार करत असतात. मनाची शुद्धी हाच आहे स्वामींच्या कृपाचक्राचा दुसरा टप्पा. अनिकेतचा एक मित्र होता. तो सतत नकारात्मक बोलत असे, मत्सरी आणि वाईट मार्ग दाखवणारा होता. या मित्रामुळेच अनिकेत अनेक चुकीचे निर्णय घेत होता. एक दिवस त्यांचे भांडण झाले आणि हे नाते कायमचे तुटले.
अनिकेत दुखावला आणि त्याने स्वामींना विचारले की मी आधीच त्रासात आहे आणि तुम्ही मला यापासूनही वंचित केले. पण त्याला समजले नाही की हा स्वामींच्या कृपाचक्राचा तिसरा टप्पा आहे, ज्यामध्ये अयोग्य व्यक्ती, विषारी लोक आपल्यापासून स्वतःहून दूर होऊ लागतात. ज्यांच्यामुळे आपले नुकसान होते ते लोक आपल्या आयुष्यामधून निघून जातात, म्हणजे आपला तोटा नसतो तर ते आपले संरक्षण असते. मित्राशी भांडण झाल्यावर अनिकेत पूर्णपणे खचला होता. त्याला वाटले की आता मी कोणावर विश्वास ठेवू, माझ्याबरोबर कोणीच नाही. अनिकेत रडत एका बागेमध्ये बसला होता. जवळून जाणाऱ्या एका काकांनी त्याच्या चेहऱ्याकडे पाहून विचारले की मनावर इतके ओझे का आहे बाळा? त्यांची आपुलकीची हाक ऐकून अनिकेतने त्यांना सर्व काही सांगितले. त्यांनी अनिकेतला समजावले की ज्याचे मन तुझ्यासाठी खोटे होते त्या लोकांना स्वामींनी स्वतःहून दूर केले. पुढे तुझ्या आयुष्यात येणारे लोक तुझ्यासाठी योग्य असतील. स्वामी कधीही रिकामी जागा ठेवत नाहीत. धीर सोडू नकोस, स्वामी नेहमी तुझ्यासोबत आहेत, असे काकांनी त्याला समजावले. हे ऐकून अनिकेतच्या डोळ्यात पाणी आले. अचानक त्याच्या मनामध्ये हलकेपणा आणि शांतता निर्माण झाली. त्या अनोळखी व्यक्तीची ती भेट सामान्य नव्हती, ती होती स्वामींची व्यवस्था. स्वामींच्या कृपाचक्रातील चौथा टप्पा म्हणजे योग्य वेळेला योग्य व्यक्तीची भेट होणे. त्या दिवशी काकांशी झालेल्या भेटीनंतर अनिकेतचे मन थोडे हलके झाले, पण त्याला अजूनही भविष्याची चिंता होती. तो विचार करत होता की स्वामी, आता पुढे काय करायचे, कोणता मार्ग निवडायचा? दुसऱ्या दिवशी अचानकच त्याला एका जुन्या मित्राचा फोन आला. मित्र म्हणाला की अनिकेत, आमच्या कंपनीमध्ये नवीन जागा रिकामी झालेली आहे. तुझ्यासारखी व्यक्तीच हवी आहे. तू इच्छित असशील तर ताबडतोब ये. अनिकेत थक्क झाला. त्याने तर कोणालाही सांगितले नव्हते की तो नोकरीच्या शोधात आहे. सगळे जणू स्वतःहून उलगडत होते. अचानक एक योग्य संधी त्याच्या हातात येणे हा साधा योगायोग नव्हता. हा होता स्वामींचा सूक्ष्म हस्तक्षेप. जी संधी त्याला महिनोमहिने मिळाली नव्हती ती एका फोनमध्ये त्याच्याजवळ पोहोचली होती. हाच आहे स्वामींच्या कृपाचक्राचा पाचवा टप्पा, जिथे स्वामी अचानक योग्य मार्ग उघडतात. नवीन संधी मिळाल्यानंतर अनिकेतच्या मनात हळूहळू एक अदृश्य बदल सुरू झाला. पूर्वी तो सतत तणावात, चिंतेत असायचा, पण आता त्याच्या मनामध्ये शांतता येऊ लागली. रात्रीची झोप सुधारली, सकाळी उठताना भार कमी जाणवू लागला आणि दिवसभरामध्ये मन अधिक स्थिर होत होते. त्याला जाणवले की तो नकारात्मक विचारांना पूर्वीसारखी जागा देत नाही. घरातील वातावरण हलके होऊ लागले आणि घरात शांतता टिकू लागली. जिथे कामे तुटायची तिथे कामे आता सहज जमू लागली. आर्थिक स्थितीतही सुधारणा झाली. राग पटकन शांत होऊ लागला, चुकीच्या लोकांचा प्रभाव कमी झाला आणि सर्वात महत्त्वाचे, तो स्वतःला दोष देणे थांबवू लागला. अनिकेतच्या व्यक्तिमत्वामध्ये सकारात्मकतेचे तेज जाणवत होते.
असेच एका रात्री अनिकेत शांतपणे गच्चीवर बसला होता. त्याच्या मनात अनोखी शांतता होती. तो अचानक भूतकाळाचा विचार करू लागला. तुटलेले नाते, नोकरी हातातून जाणे, नकारात्मक लोक दूर जाणे, नवीन संधी अचानक मिळणे आणि मनातील बदल, या सगळ्या घटना जणू एका धाग्यामध्ये जोडल्या होत्या. त्याचे मन भरून आले आणि तो म्हणाला की स्वामी, तुम्ही सुरुवातीपासून माझ्यासोबत होतात, मीच ओळखले नाही. त्याच्या मनामध्ये एक अढळ विश्वास निर्माण झाला होता. स्वामी नेहमी माझ्यासोबत आहेत या जाणीवेचा हा विश्वास होता. हाच होता स्वामींच्या कृपाचक्राचा शेवटचा टप्पा. या टप्प्याला जीवन कधीच पूर्वीसारखे राहत नाही. अनिकेतचा प्रवास आपल्याला एक मोठा धडा देऊन जातो. स्वामींची कृपा नेहमी शांत, सूक्ष्म आणि अदृश्य मार्गांनी चालते. आपण संकट, अडथळे, भांडणे, एकटेपणा आणि अंधार पाहतो, पण स्वामी त्या काळामध्ये आपल्या जीवनाची नवीन पायाभरणी करत असतात. ते चुकीचा मार्ग थांबवतात, अयोग्य लोक दूर करतात, योग्य व्यक्ती भेटवतात, नवीन संधी उघडतात आणि मनामध्ये शक्ती आणि शांतता निर्माण करतात. आपल्याला वाटते की आपण हरलो, पण खरे म्हणजे आपण आतून घडत असतो. अनिकेतच्या जीवनातही हेच घडले. प्रत्येक अडथळा प्रत्यक्षात संरक्षण होते, प्रत्येक वेदना ही परिवर्तन होती आणि प्रत्येक योगायोग हा स्वामींचा हस्तक्षेप होता. स्वामींचे कृपाचक्र समजायला वेळ लागतो, पण मागे वळून पाहिल्यावर जाणवते की स्वामी सुरुवातीपासूनच आपल्यासोबत होते. स्वामींची कृपा म्हणजे चमत्कारांच्या मोठ्या घटना नसतात. त्यांची कृपा सुरुवातीला ओळखता येत नाही, कारण ती अडथळे, नुकसान, तणाव किंवा वेदना या स्वरूपामध्ये असते. पण हा काळ ओलांडल्यावर कळते की हे सर्व प्रसंग स्वामींचे घडवणे, रक्षण आणि योग्य दिशेला वळवणेच होते. म्हणूनच लक्षात ठेवा की जीवनामध्ये जेव्हा संकट वाढते, कामे अडतात, लोक दूर जातात, मन तुटते, तेव्हा हार मानू नका. कदाचित त्या क्षणी स्वामींचे कृपाचक्र तुमच्यासाठी सर्वात जास्त वेगाने काम करत असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.